आकाश तिथून जेवण आणायला निघून गेला. तशी दीप्तीही मागे फिरली. तिने पाहिलं की घरातील त्या अंधारामध्ये सोना धावत होती. तिची छोटीशी काळी आकृती अंधारातून जोरजोरात पाय आपटत इथून तिथे पळत होती. अगं सोना, पडशील, अशी अंधारात धावत राहू नकोस. चल बघू माझ्यासोबत किचनमध्ये, आपण जेवणाची ताटं काढूयात. दीप्ती किचनच्या दिशेने गेली, पण यावर सोना मात्र काहीच बोलली नाही. म्हणून दीप्ती सोनाला हाक मारू लागली. अरे, आता तर ही इथे होती, मग गेली कुठे? दीप्तीने मोबाईल हातात घेतला. त्याची टॉर्च चालू करून ती सोनाला सगळ्या खोल्यांमध्ये जाऊन शोधू लागली, पण ती कुठेच नव्हती. शेवटी ती मगाशी ज्या खोलीत झोपली होती त्या खोलीत गेली आणि पाहते तर काय, सोना अजूनही तिथेच गाढ झोपून होती. पण हे कसं शक्य होतं? सोना जर इथे गाढ झोपून होती तर मग बाहेर कोण धावत होतं? या विचाराने दीप्तीच्या शरीरातून भीतीची एक लहरच निघाली. तोच तिला आकाशची हाक ऐकू आली. दीप्ती, अगं तू दार असं उघडच ठेवलंस, तो कुत्रा परत घरात शिरला म्हणजे? तशी दीप्ती धावत बाहेर आली आणि तिने आकाशला घट्ट मिठी मारली. तिचे वाढलेले श्वास, वाढलेले हृदयाचे ठोके आकाशलाही जाणवले. काय ग, अशी घाबरलीस कशाला? पण तिने जे काही अनुभवलं होतं त्यावर आकाशचा विश्वास बसणे कठीणच होतं. म्हणून दीप्तीने ते आकाशला सांगणंच टाळलं. दीप्तीनेही मग ती वेळ मारून नेली. तिने विषयच बदलून टाकला आणि सोनाला उठवून ते तिघेही हॉलमध्ये बसून एक प्रकारे कॅन्डल लाईट डिनर करू लागले. आकाश अधूनमधून इकडच्या तिकडच्या गप्पा काढून सोना आणि दीप्तीला हसवत होता, पण दीप्तीचं त्याकडे मुळीच लक्ष नव्हतं. तिचे कान सतर्क झाले होते. ते छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. तिचे डोळे अंधारातही घरातला कोपरान कोपरा शोधून काढत होते, पण तिला त्या अंधारात कोणीच दिसले नाही, ना कसला आवाज तिला जाणवला. पण ह्या गोष्टी तिथलं वातावरण अजूनच गूढ बनवत होत्या. तेवढ्यातच दीप्तीचं लक्ष नसल्याने दीप्तीचा हात लागून टेबलावर ठेवलेला चमचा खाली पडला. ती तो उचलायला सहज खाली वाकली तर टेबलाखाली एक मुलगा बसला होता.
संपूर्ण पांढरं पडलेलं त्याचं ते शरीर अंधारातही उजळून निघालं होतं. त्या मुलाला टेबलाखाली बसलेलं पाहून दीप्ती भीतीने अक्षरशः पाठी उडवलीच गेली. ती खुर्चीवरून खाली पडली. दीप्ती, अगं दीप्ती, काय झालं? लागलं तर नाही ना तुला? पण दीप्तीचा आकाशच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तिच्या तर तोंडून भीतीने एक शब्दही फुटत नव्हता. अहो अहो तिथे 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 काय? अहो तिथे आहे कोणीतरी, मी पाहिलं, मी खरंच पाहिलं. दीप्ती, अगं किमान सोनासमोर तरी असं वागू नकोस. तुझ्या या अशा वागण्याने घाबरेल ती अजून. आणि कुठे काय आहे बघू, दाखव मला. तिथे तिथे टेबलाखाली. आकाशने वाकून टेबलाखाली पाहिले. अगं कुठे काय आहे बघ इथे. आकाशने मेणबत्ती टेबलाखाली नेत दीप्तीला सांगितले. आकाश दीप्तीकडेच पाहत होता. दीप्तीनेही मग जवळ येत टेबलाखाली पाहिले. तोच तो मुलगा अंधारातून पुन्हा एकदा बाहेर आला आणि त्याने आकाशच्या हातातील मेणबत्तीवर फुंकर मारली. ती मेणबत्ती झटकन विझली. दीप्ती जोरात किंचाळली. तिच्या पाठून सोनाही जोरजोरात ओरडू लागली. अगं शांत हो, अंधाराला इतकं काय घाबरायचं? थांबा, मी लगेच मेणबत्ती पेटवतो, असं म्हणत आकाशने मेणबत्ती पेटवली खरी, पण दीप्ती भीतीने घामाघूम झाली होती. तिला खात्री पटली होती, इथे या घरात खरंच एका लहान मुलाचा आत्मा आहे. ती रात्र तिघांनीही कशीबशी एकत्र एकाच खोलीत घालवली. रात्री उशिरापर्यंत जळत असलेली ती होळी सदृश्य आग याचा त्यांना एक मानसिक आधार होता. तिचा उजेड बंद खिडकीतूनही फटीमधून आत पोहोचत होता. आदल्या रात्रीचा थकवा आणि अपुरी झोप यामुळे तिघेही तिथे गाढ झोपी गेले. दुसरा दिवस उजाडताच दीप्तीने गावातून निघण्याचा हट्ट धरला, पण कितीही म्हटलं तरी हे त्यांच्यासाठी शक्य नव्हतं. त्यांची गाडी अजूनही रिपेअर झाली नव्हती. हे बघ, आज आपण आधी लाईट मीटर बसवून घेऊ. घरात लाईट आली की आपले सगळेच प्रश्न मिटतील. आकाशने दीप्तीची समजूत घातली आणि तो फ्रेश होऊन त्याच्या कामासाठी निघाला. दीप्ती सोनाला घेऊन दारातच बसून होती. घरात काही अमानवी आहे याची माहिती असताना ती आत जाऊच शकत नव्हती. तोच तिला किचनमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. तो आवाज सोनानेही ऐकला होता. आई, आत काहीतरी पडल्याचा आवाज आला, आत जाऊन बघूयात का आपण? नाही नको, आता आत जायची काहीच गरज नाही, हवेने पडलं असेल काहीतरी. दीप्ती सोनासोबतच स्वतःच्या मनाचीही समजूत काढत होती. तिथे बसून दोघींना बराच वेळ झाला होता.
आई, आई मला बिस्किट हवंय, मी आत जाऊन घेऊन येते, सोना म्हणाली. नाही, तू आत जायचं नाहीस, तू इथेच थांब, मी घेऊन येते, असं म्हणत सोनाला दारातच उभं करून दीप्ती नाईलाजाने आत निघून गेली. तिथे सोना एकटीच दारात उभी होती. असं एका जागी उभं राहायची तिला मुळीच सवय नव्हती, म्हणून ती दोन पावलं घरात आत आली. तोच तिला कोणीतरी साधारण तिच्याच उंचीचं आत एका खोलीत धावत गेल्याचं दिसलं. सोनाला याचं जरा आश्चर्यच वाटलं. तिने ज्या दिशेने तिची आई गेली होती त्या दिशेला एक वेळ तिची नजर फिरवली. आपली आई काही अजून बाहेर येत नाही हे पाहून ती त्या सावलीच्या पाठून दुसऱ्या एका खोलीत गेली. ही तीच खोली होती ज्या खोलीत तो पिसाळलेला कुत्रा फिरत असायचा. बिस्किटचा पुडा हातात घेऊन दीप्ती बाहेर आली. खोलीतून बाहेर येताच तिला जमिनीवर पावलांचे ओलसर डाग पडलेले दिसले. तिला आठवलं, मगाशी किचनमधून कसला तरी आवाज आला होता. पावलांचे ते निशाण देखील थेट किचनमधूनच बाहेर आले होते. तशी दीप्ती सावधच किचनमध्ये शिरली. तिथे अलगद आत डोकावून पाहिले तर सोनासाठी शेजारून उकळून आणलेलं गरम पातेलाभर दूध संपूर्ण किचनमध्ये झालं होतं. दुधाचं भांडं कोणीतरी रागाने लांब फेकून द्यावं तसं दूरवर पडलं होतं. इतकंच नाही तर तिथे मोठ्या आकाराची एक पालही मरून पडली होती. दीप्तीची नजर त्या पसरलेल्या दुधावर गेली. त्यावरून कोणीतरी लहान पावलांचं चालत गेलं होतं.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.